Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनल आता तासगाव भागात सुरू. तासगाव तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त असणाऱ्या विट्यातील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या तसेच शैक्षणिक गुणवत्ता देणाऱ्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगाव तालुक्यातील ढवळी येथे एका वृद्धावर हल्ला करून सोन्याचे दागिने लुटल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. तुर्ची येथील तानाजी पाटील यांच्यावर हल्ला करून 4 जणांच्या अज्ञात टोळक्याने सोन्याचे दागिने लंपास केलेत. या खळबळजनक प्रकारामुळे तुर्ची आणि ढवळीसह परिसर हादरून गेलाय. या हल्ल्यानंतर तुर्ची गावचे सरपंच विकास डावरे यांनी चिंता व्यक्त केली आहे. तर तासगाव पोलिसांनी तुर्ची आणि ढवळी परिसरात पोलिसांचे गस्त वाढवावेत अशी मागणी देखील सरपंच विकास डावरे यांनी या खळबळजनक प्रकारानंतर केली आहे. तासगाव तालुक्यातील तुर्ची ढवळी रस्त्यावर असणाऱ्या येरळा नदीच्या पुलावर अज्ञात 4 ते 5 जणांच्या चोरट्यांच्या टोळक्याने फिरायला गेलेल्या वृद्धावर हल्ला करून सोन्याचे दागिने लंपास केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. याबाबत तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानुसार या घटनेबाबत मिळालेली माहिती अशी की तुर्ची येथील तानाजी बाबा पाटील वय 70 वर्षे हे शुक्रवारी दिनांक 18 जुलै रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास तुर्ची ढवळी पुलावरून शतपावलीसाठी निघाले होते. यावेळी येरळा नदीच्या पुलावर अगोदरच थांबलेल्या 4 संशयित चोरट्यांपैकी एकाने तानाजी पाटील यांच्यावर पाठीमागून हल्ला केला, तर दुसऱ्या चोरट्याने तानाजी यांच्या गळ्यातील सुमारे 40,000 रुपये किमतीची सोन्याची चेन हिसडा मारून लंपास केली. या प्रकारानंतर या 4 जणांच्या चोरट्यांच्या टोळक्याने दोन्ही दुचाकीवरून राजापूरच्या दिशेने पळ काढल्याचे सांगण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकारानंतर तुर्ची आणि ढवळी परिसरात मोठी खळबळ उडाली असून तुर्ची गावचे सरपंच विकास डावरे यांनी याबाबत चिंता व्यक्त केली आहे. बघूयात ते काय म्हणतायत. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi न्यूज, तासगाव.
परवा रात्री ह्या तुर्ची ढवळी पुलावर आमच्या तुर्ची गावचे ज्येष्ठ नागरिक सन्माननीय तानाजी बापू पाटील हे जेवण केल्यानंतर रात्री 9:30-10च्या आसपास शतपावली करण्यासाठी आले होते. त्यांच्यावर ह्या पुलावरच दोन टू व्हीलर गाडीवर असणाऱ्या 4 ते 5 जणांच्या टोळक्यानं हल्ला केला. ते ह्यात गंभीर जखमी झालेले आहेत. थोडक्यात त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यांनी सांगितले की त्यांच्या गळ्यातली चेन हिसकावून टू व्हीलर गाडीवर लाईट बंद केलेली ही टोळके राजापूर मार्गे पळून गेली. आम्ही पोलीस प्रशासनाला लगेच फोन केल्यानंतर 10:30-11च्या आसपास पोलीस स्टेशनची अधिकारी आणि गाडी इथं आली होती. आम्ही जवळचे CCTV footage check केले, पण तुरची आणि ढवळी परिसरात जर 10 वाजता किंवा अन्य वेळी ज्यावेळेस व्यायामासाठी लोक येत असतात, जर एखादं टोळकं त्यांच्यावर जर हल्ला करत असेल तर खरंच ही चिंताजनक बाब आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की आपण तुरची आणि ढवळी परिसरात
Geo Marathi, ते धडक ते धडक.